व्हिडिओ चालत नाही.
तर गुड मॉर्निंग गाईज. तर आजचा ब्लॉग खूप धमाकेदार चमकेदार मटकदार असणार आहे. सध्या मग मी काय डेली ब्लॉग सारखाच बनवतो, तर नाही तर नॉर्मल ब्लॉग तर ठीक आहे, काय विषय काढायचा आपला. तर तीन पर्या लागला इकडं हुरपर्या अशा आपल्याला एम टी आपल्या पॅन्थर तर नाही करायचा. हिचं नाव काय ठेवायचं कमेंट करून सांगा म्हणा. तर तिला चाललो आता गणपती देवळात न्यायला. मामी आहे, आम्हाला तर सुतक लागले. तर आमची मामी गावाची, तर तुम्हाला माहीत नाही का आमच्या आमच्या गावाच्या गावात लग्न झाला होता. तर मामी करणार आहे पूजा, जाऊन दे मामी जिंदाबाद आपली. तिला फर्स्ट ऑफ ऑल करू आपण इथून थांबा. तर मित्रांनो फायनली आपण गाडी काढलेली आहे भाई. आवाज बघ खतरनाक आवाज पटला मला गावात. तर जाऊन दे मामाचे जाऊन होते ते तुम्हाला. तर मित्रांनो इथं पोचले मामाच्या इथे.
अरे चल तर मागचे व्हिडिओ बनवते.
तर मामा नाक्यावर जायचं काय दादा मामा? हा
ओला सुका चल.
सुका येतो ओला नाही.
अरे चल लवकर.
चल र येते का तू?
A few moments later.
ते नाक्यावरून तर आलेलो होतो ना, आता आलो डायरेक्ट गणपती मंदिरामध्ये याला घेऊन. मित्रांनो गाडीला इथे लावलंय आपण, तिथून इथं वर आणली ना. आता आतमध्ये जाऊन बाबू जाणार आहे, मस्त व्हिडिओ करून का ना रे ब्लॉग बनवून जा आतमधलं जा पकड.
त्या मंदिरात पोचलेलो आहे. बघा आरती चालू आहे. दर्शन या भरत आहे. आता व्हिडिओ चालत नाही. तर दर्शन केलेलं आहे, आता बाहेर निघत आहे. मंदिर आहे. हे आहे.
आता ठेवायला
हे आता बाहेर मंदिर बघा, गणपतीचं मंदिर आहे. पाया बिया करून चाललेलं आहे स्कूटीची पूजा करायला. तिकडे
तर मामाचं आतमध्ये दर्शन करून आले आणि भाईंनी आपले ब्लॉग पण बनवले ना रे, ब्लॉग बनवले ना.
हा.
हां तर मस्त आहे की घरी पूजा बिजा करू ना, नेऊन पण जावं लागेल आपल्याला. मामी करणार आहे.
ये साईडला आण ना गाडी, ये साईडला आण.
<laughs> मामी इकडं ना.
आण ना मस्त मंदिराचं या पण व्ह्यू पण येईल ना लांब साईडला.
हम्म. गणपती मंदिर, स्वयंभू गणपती गोवे.
किती पार्लरवाला किती
दोन दोन
स्वस्तिक का तिथे?
किमता तरी कवर व्हायला काही समजत नाही ना.
टॉप मोड येतले ना त्याच्या मला.
हो.
लागेल.
तो और असं यायला
तुम्ही घेता का? जरा
जा
जा बो.
जरा फोटो ये.
ओल ओलार सुकावलो.
ओला नाही येतर, ओला वेगळी आहे, ओला जाडी आहे, ही पाकटी आहे. पूजा कोणती झाली, आता हिला नेऊन जाऊ घरी ना, कुठे तरी जायचं पण आपल्या तिथे पण जाऊ.
A few moments later.
आपले मामीने दिले आपल्याला लाडू,
लॉक पण लागला गाड्या.
लॉक नाही हिला. आमचं कनेक्ट पण आता मोबाईल पण कनेक्ट केलेला, कनेक्ट करत होता. जसं पूजा बिजा केली मस्त वाटतं आता. आता भाई कसं दिसतं ना मी सांगा म्हणा. हा आणला गणपती, गणपती पण आणला सगळ्या.
Two hours later.
मित्रांनो आता आलोय दादांच्या इथे, दादांचा गणपती आणायचा आहे ना. दा बाबू, बाबूची माझ्या बघा तो चैनी विनी घालून बघा असा टिपटॉप. मखर कसा आणला ते पण दाखवतो मला मस्त आहे. नाही इकडं भाजीपाला तोडीत घेतले. चैन दे हो म्हणा.
चेंज दादा.
<laughs> इथं बघ, हस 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 लरला डायरेक्ट.
आज कशा
बिड्डा सोला, बिड्डा सोला. <laughs> डायरेक्ट या असं सांगत नसतं. ए खेळला आणले, खेळना भारी आहे. हो म्हणता म्हणता पे काल ना आज शनिवार आहे ना म्हणून आज नाही करले. का बोलतोय हो?
अरे तू बोलशील त्या.
हा तरी मकरा ते पण दाखवतो मला. हा का आता सातशे आगरी गोली बाई मखार एक नंबर बनवले. आगरी गोली आपल्या ह्याचा टोपले बिपले ठेवले.
देवाचा फोटो घ्यायचा ना.
हम्म आता झालं ना त्याचा तेव्हा. होरी पण ठेवले, हुरकी तिकडे पण आहे.
चिंबोरी
शिंबोरी, शिंबोरी हा ती वरती शिंबोरी बघलीच नाही मी.
चिंबोरी,
मासे पण आहे.
मासे, कोलबी, पापलेट.
टोपल्या पण आहेत सगळा काय म्हणजे आपला आगरी कोली या केलंय.
आदू बी आहे आमचा.
हा याला पण ठेवले ना. काय झालं तो
तो कोण आदूचा फोटो तो बघ.
तो बाबू मला वाटलं पोर दिसत वाटत नाही, मला पोर वाटली.
पोर बनवलेली
पोर बोलून मला वाटलं पोर जर दिसत.
नाही बाबा, मी पोल बनवलेली.
बाबू कटोकट पोर दिसत बघ का खतरनाक. कोणी बोलू का पोर दे फोटो, मग पोर वाटली नाही. आता आले वहिनी सावी नैवेद्य बनवून घेतले ना वहिनी नैवेद्य. त्या आई पण हा. आई नारळ सोड.
नारळ फोडतो आम्ही. नारळ खवणता.
दीदी पण, दीदी पण, दीदी दीदी ब्लॉग मध्ये येत नाही.
नको नको, खरंच सांगतो.
दीदी ब्लॉग मध्ये येत नाही.
संध्याकाळी या, संध्याकाळी पाहुणे जास्ती येते, जरा लवकर या.
बाबू दीदी आपली ब्लॉग मध्ये नाही येत. हा सो लॅपटॉप पण आहे इकडं आपला नाही हो, आपल्यासारखाच सेम सेम सेमच आहे, काही फरक नाही.
Two hours later.
मित्रांनो म्हणणं आता वेळ ना, आता चालले ना गणपती आणायला, आपण पण जाऊ. ए तू पण चालले, तुम्ही पण जा, बसा जा. <laughs> बाबू जाम मोठी आहे तू. ते आमचे फुकटे त्या भांडी घासता आली, पळाली डायरेक्ट. आपल्याला जायला लागेल. तर मित्र इथं आतमध्ये आल्या गणपती आणायला गेल्या ना. दीदी काय बनवते दीदी?
भेंड्याची भाजी, भेंड्याची भाजी हा झाला आहे बघ, तयार झाली आणि
भेंड्यांची भाजी. नैवेद्य झाला म्हणून नैवेद्य. दीदीने त्या दरवाजाच बंद केला, मला म्हणतो ब्लॉग मध्ये नको जेव.
हा ब्लॉक दीदी म्हणतो ब्लॉक मध्ये नको जेवत.
दीदी दीदीने दरवाजा बंद केला. <laughs> तर आपण जाऊ गणपती आपण आणायला. मस्त की गणपती आणून आता आता मखार तर एक नंबर आहे आपला आगरी कोली.
A few moments later.
मित्रांनो आता आलं सरोली गावात आपले टेम्पोला घेऊन ना, मस्त पाठबीड घेतलेला आहे. बाय बघायची ते गाय आपण जाय पार्किंग लुले ना. आता आपण वेदन बाई त्यांच्या घराच्या बाहेर बाईची गाडी ना. हा बघ आपला गणपती बाप्पा,
मोरया
गणपती बाप्पा.
मोरया थांब जरा.
आई एकविरा टोपी घातले.
ये दिदू दिदू
हे बोला तुम्ही बारीक परा.
बोला गणपती बाप्पा.
मोरया बोलत ना पोरा.
पोरा थंडावल्या ना सध्या.
पडला तो नाही ठेवला कपडा.
बोल बोल बाई बोल, वापस बोल. मोरया मंगल मूर्ती. अरे अरे बारक्याने बारक्याला घेतले इकडं काम आहे. पप्पा पप्पा कसा भाई? बायचा थोडासा प्रॉब्लेम झाले. भाई चैन लुक करतो ना, तो नाव घेतला मी पहिले ब्लॉग मध्ये. <laughs> तो आत गेलेला आहे घराचे. भाई चैन लुक करतो, भाईचे चैन लुक करताना बोटात दिले आतमध्ये, दोन बोटात सर्जरी झाले आता. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
धरून धरून ठेवतो. मागे आला नाही, त्याला लागत नाही. यांना बसो मागे.
मनामन मनामन मनापण मनापण बोलायचं, मनामन मनामन मनापण नाही, मनामन.
बाबू बाप्पा कोणते बाप्पा रे, कोणते बाप्पा?
जरा हो तू पण. आपला गणपती बाप्पा मस्त आहे की माशावर बसून आले.
हम्म
आपला आगरी कोली गणपती आहे, पूर्ण कोली या केले, गेटअप केलेलं आहे.
आगरी कोली आहे.
मस्त मासा बी सगळं करून घेतलेला आहे.
मखार बी आपला कोली
मखार पण आगरी कोलीच आहे आपला फुल, नाही का?
फुल.
कसं वाटतं ना कमेंट करून नक्की सांगा ना.
गणपती बाप्पा मोरया मोरया.
बार मोरया, मंगल मूर्ती. बाय म्हणा, बिस्किट दे. बोलतो माना द्यायचा, आपली गाडीला घेऊन जाऊ. पोहोचलेलो फायनली आपल्या गणपती बाप्पाला काढलेला तिथे नाही आला. आपण मग जाऊ, थांब. पहिले गायला लावा भाई इथं मुखात ते आरती आरती काय. अरे भाई स्टँड आजच नाही स्टँडची फर्स्ट. तर मित्रांनो आता मस्त आरती करायची इथं बघा तुम्ही. साऊंड चालू होतं बंद केला तर कॉपीराइट क्लेम येतं भाई. एक आमचा फोटोग्राफर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ही कोहली जगांची कोहली पोरा आहे ना, त्यांची आम्ही ती बोलतच नव्हती. हा डाबरी डुबरी पोरा
आरती करे पाच.
काही नव्हती बाई. गणपती बाप्पा बोलत पण नव्हती. ए गणपती बाप्पा बोल, मोरया बोल. बघ बिस्किट खाते. तू बोल गणपती बाप्पा मोरया बोल ना.
ये.
आईने मग घेतलं तर मस्त की आरती करायला.
बापा बापाचे पाया पा
गुलाबाच्या पूर्ण सजवल्या आरतीला.
आणि आता आम्हाला कसं करले.
तर मी तर गणपती बाप्पाला आतमध्ये आणलेलं आहे आता. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. दीदीने पण समय जळून ठेवला लगेच.
तीनच झाल्या बघ.
ए व्हिडिओग्राफर, कवर पगार येतो तू?
असे हजार.
पाचशे रुपये बस. तर मग गणपती बाप्पाला बसवलं ना, आपला चाय शिवाय ब्लॉग अधुरा असतो, मग चहा प्यायला घेतले. हा काय व्हिडिओ मध्ये चहा पिता मी देतो ब्लॉग मध्ये डायरेक्ट.
बरोबर.
तू नाही पिला चहा? हा तो दिसतो चहा खाल्ला म्हणून चहा पित नाही म्हणून असं तू.
चहा पिल्या की उलट अजून पाकटावर.
मी कसा बोलू
हा.
धरता तो फेकचा ऐश कर. तर मित्रांनो मी चालले वाली आता घरी, बाहेर काय जायचं आहे आपल्याला. मस्त गणपती बाप्पाला बसवला, चला बाबा घरी पण जाऊन येतो आपण.
A few moments later.
तर मी आता घरी आलो ना, आपल्या डुडूकमध्ये यायला लागलेली आहे ना भाई. कोणाला वाटेल गावठी कोंबड्या नाहीत, आमच्या गावठीच कोंबड्या आहेत. कोणाला पाहिजे लगेच आहे भाई, झाला स्टॉक फुल आहे या असा लगेच. हे बघा मस्त की चरता बिरता कशी. तर कोणाला वाटत असेल गावठी नाही खाली जाऊन पाकू पा ठेवले पोल्ट्री नशीच, आणि ती गावठी आहे तर सोडून सोरले बाकी पॅक केलं म्हणजे कुत्र्यांची भेटे त्याची मुलं त्यांना सोडत नव्हतो आम्ही. आता मोठे आलेत मग काही वाटत नाही. तर मित्रांनो पाणी बिन टाकून झालं आपल्या कोंबड्यांना ना. आता भाईंनी गाय चालू घेतले ना भाई, कसं वाटतं गाय चालू हा भाईची गाडी आहे, भाईची गाडी.
माझी गाडी आहे. तो मी नव्हतो लवकर डिलिव्हरी घेतली.
हा
मी नव्हतो डिलिव्हरी घेतली नाही, घेतली पण नसती.
अच्छा समज गया, ठीक आहे समज गया.
नशीब कसं
तर मित्रांनो चाललो आता, बाबू आहे ना आपला डिगू, म्हणजे ब्लॉग बघतो त्याला माहिती असेल डिगू कोण आहे, बघत नाही तर बघत जा. आता चाललो त्याच्या म्हणजे धोकाच आहे त्याला गणपती मंदिरात केलं केलं. भाई भाई आलो भाई, नया नया माले रुक जा आलो. चला जाऊ मुगाच ना बाबूला जोखू, बाबूला पण दाखवू तुम्हाला, मामांचे ते भेटणार वाटतं तुम्हाला. मित्रांनो यच तो बाबू, यालाच यालाच जोखायचा आहे, यालाच जोखायचा आहे.
दाल धोका कसा गाडी.
तर मित्रांनो आता आलो एवढं तयार पण होला लगेच डुगू आमचा. तयार झाला का रे? याला जोखाचा विज्ञान भाई फुल मध्ये भाई फुल मजा तर काय झालं, कसे काय झालं विज्ञान मजा कडकवाली बाहेरचा आवाज बसले
तुझ्या तू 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 तुझ्या
ना. केली बिली पण न्यायची ना आपल्याला याच्यासाठी, या जोखाचा आहे ना मामी.
करायचं.
मामा कुठे गेले?
कामाला पाच वाजता ये.
अरे जोखून जाऊ आपण मामा यायचे पहिले. चलो केली रखो ना डायरेक्ट भेटतो तुम्हाला आपले गणपती मंदिरात पोचल्यावर.
चलो.
डुगा येतो ना तू, नाही तर काही होणार नाही. चलो बोल, चलो चलो बोल, चलो हा, चलो करी जाऊ, चला चलो चलो करू पोचू गणपती मंदिरांवर.
मित्रांनो, गणपती मंदिराकडे पोहोचले मस्त की ना. विघ्नाता गेले आता मामी सांग आणायला गावात, तर येईल विघ्नाता घेऊन त्यांना. भाऊ काका साहेब आले. हा काका, कसं वाटतं आलंय गणपती तर? का काकांच्या घरी पण गणपती इथून जायला लागलं आपल्याला.
आता कधी आता तुम्ही पैसे मग ये जेवण करायला.
ये ये ये. हो हो. कसं वाटतं तुमचे पण गणपती नंतर? तुमच्या इथं पण येता होता टायमाला. बाबूला म्हणजे धोकाच आता केल्याच्या ह्याच्यात
काय करे बाबू, याला तो कसं कवा आहे माझा
याला धोकाचा पका मस्ती कोर होत अरे.
पावलाच मामाचा पोर तुमच्या
हम्म मामी साहेब पण आल्यात.
गर्दी आहे का अजून?
पोहोचलो गणपती मंदिरांग.
पाहुण्यांनी जेवण करून
केली तर ठेवू मस्त की. ए हे केलीवाला ला ठेवून येऊ तिथे. म्हणजे गणपती उत्सव पण आहे.
एक पोऱ्याला उचलायला लावले.
हा ग
ठीक आहे, तुमची
कोणला तर अजून आई ते बायला झोपी होते.
वनिता वनिता पाटील या या ठिकाणी उपस्थित आहेत.
ती बाईची मजा बघ, टांगले ती
अहिल्या सुवर्ण सुधीर, रुपाली संदीप,
दोघांनी एकत्र या गेले.
दैवता महेश, दैवता महेश, स्वाती प्रशांत, संदीप पाटील यांच्या मिसेस या ठिकाणी उपस्थित.
त्यांची मजा बघा. ते आवडा काय
रमेश पाटील त्यांना साडे कॅमेरा कॅमेरा कॅमेरा.
बायला घेतलं झोपली झोपली झोपली. मजा बघा
धन्यवाद माऊली. चला नेक्स्ट प्रिया आकाश,
गेले मामेनाचा नक्की फलान झोपले.
प्रिया आकाश पाटील. भाऊजी थांबा तुम्ही, भाऊजी इथंच ठेवा.
हा नको तू पिता.
संजना कल्पेश, धन्यवाद.
A few moments later.
हा बाबूला धोका, बाबू तर पहिलेच बसला.
तर इथे येऊन त्यांना सूचित करा, कुठल्या प्रकारची गडबड करू नका.
बाबा तसा बस तसा बस. अरे नारळ फोड जा बाहेर. अरे मला नाही जायचं ना भाई. <laughs> मला झाला मला माहित उद्या मारणार होतो. ए नीट बस बस कालती बस. अरे कालती बस.
आणि मी हो ना धरतो, मी धरतो. अरे मी धरतो परीन नाही होत.
हा मामी लढायला लागल.
आता कशा परीन
आता मजा बघा, पैसे दिले मामी, मजा बघा. टाक तू टाक.
आहे आहे. हे काम हे शिरीष दुकान घे साडी, जोड्याने साडी घ्या.
काय म्हणतोय तेव्हा फोटो असा असा कर फोटो.
थांबा एक मिनिट. जोड्याने साडी घे शिरीष पाटील. अरे एवढा
ते बघ सगळी बघतान, ते बघ तुला अखे सगळी बघतान. आता हा हा हा
आई वडिलांचा फोटो काढतो पोरगा. धन्यवाद. चला स्वाती पाटील,
आता काढू नको.
तृप्त पाटील,
वैदेही पाटील आणि अतिशय त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी जेवणाच्या मंडपात लक्ष दिलेले आहे.
आ उठला उठला,
त्यांची साड्या सुने सासू नेल्या ध्यान ठेवा, सासूने नेल्या त्यांना विचारून घ्या सासूबाई.
जोकला बाबू, जोकला लढत लढत. न्या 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 न्या.
हा
बाबू हे जा आता, काय जायचा तुला? इकडे बघ, इथं बघ.
वा छान, सुनबाईचा सत्कार सासूबाई करत आहे, छान.
हे आता खुश झाला तो, लढा गेला आता.
चला एक एक चॅनल पकडून नको. या या ठिकाणी उपस्थित राहिले त्यांच्या कविता तुषार पाटील स्वागत करते, तर स्वागत करावं त्यांनी.
ए लडक्या, जाम चाल लढता, जाम लढते ना हो. हा बा,
धन्यवाद माऊली.
थांब घरीला बांधून ठेवतो तुला, थांब मी.
चला खाली.
आता आता ए पळत काय तू आता?
सासू प्रशांत झाला.
ए काय पळत?
बाकीच्याने बोट वरती करा, इकडे या.
मग नारळ भेटले घरात खाता.
चला.
नारळ पाणी.
हा
ए पला भेटले.
ए लडक्या, तिकडे आई उतरायचं नाही, तू लढत, तुला नाही
मग ठेव.
लढत तू करे बिरे काही जायचं नाही, नाही का बाबा? जाम लढत नाही हो. हा बाबा, काय करू लढत होता अरे केला
मीनाबाई दीप्ती आमच्याकडे संसार
चादर बापा सर्व काय.
या
सकाळचं बघला असता तुम्ही बाबूजींचा ब्लॉग बनवायला.
मीनाबाई शंकरान
मित्रांनो, आपले बाबूला जोखम झाला.
संजय गगन पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना
चालत भाई, आक संपलं, संपायला गेलं केलं संपला का लाचारले बाबू.
शाल द्या.
बाबू बाबू, तुला पण जोखाचा आता
नाही मला झोपला
प्रेमनाथ पाटील, संजय गगन पाटील यांचं स्वागत करतो, उपस्थित करायचं आहे त्यांना.
नाही, आपण झोप. तुला आयफोन मध्ये झोप, आयफोन मध्ये
अतिशय मोलाचं सहकार्य प्रत्येक कार्यात असते यांचं.
तो बरं लढत नाही तो, मग तो मुकायला धरले.
एक ट्रॉफी प्रदान
आपल्या पण जायला लागलं तर घरी मस्त की सगळी तयार आहे, खाली चालू करून जायचं आपल्याला.
उल्हासकडून स्वागत ट्रॉफी त्यांचं दोन जणे संजय महाराज गगन पाटील.
गेला एक आता तो तो नारला नारळ जेवण केले तो बोलतो, मी नारळ पाणी पिणार हो ना बोलतो.
नारळ नाही.
काही गडबड करू नका, शांत. तीस पस्तीस दीपिका
झोपला. सगळी मंडळी तयार बसले. हा जाऊन दे, ते जेवणाची सोय पण आहे.
तीस पस्तीस शिरीष पाटील तीस पस्तीस.
दरवर्षी असते अशी, ये वर्षी पण आहे. तिथे आपल्याला जायचं आहे बरं आपल्याला घरी, त्यामुळे चाललोय लवकर लवकर निघून निघून.
वाहन झालं त्याला घेऊन.
A few moments later.
चला तर पोचले मस्त घरी. भाऊनी गाडी आणली, मी गाडी आणली, गाडी गाडी अख्ख्या गाडी आणली. तर तर काय करायचं जाऊन द्यायला वरती जाऊ, काहीतरी काम करू, झोपून वापस जाऊ. रात्री गणपती गणपती वापस बघायला वरती जाऊ. कॉमेडी पण झाली आपली. तुला वरती जाऊ ना, थोडं टायमान तरी सकाळ टायमान भेटू गोवा तरी लगेच गणपती नसते.
Two hours later.
तिथून मामाची गाडी पोचव लगेच आलो मी. गाडी पोचवून चार्जर माझ्याच राहिले. नेकतर तर बघा तुम्ही, वहिनी साहेब भांडी घासताना झाला वहिनी काम चाल. नीट घासा, नीट घासा.
<laughs> आपण जाऊ आता. बघा इथपर्यंत गाडी थांबवतो, नाहीतर बोलते कमेंट मध्ये भाई तू गाडी चालवताना मोबाईल का घेत होतो. त्या मुखाचा मामाच्या इथे चार्जर आहे माझा, गाडीची पोचून येऊ. चार्जर पण घेऊन ये, मोबाईलमध्ये चार्जिंग कमी आहे माझी म्हणून. चला मामाच्या इथे ना ज्यूस प्यायला जाऊ लगेच. मित्रांनो ज्यूस पिऊन तर झाला माझा, डायरेक्ट ज्यूस प्यायला भाई ब्लॉग बनवून डायरेक्ट ज्यूस पिऊन टाकला मी, चॉकलेट शेक मागवलेला. आता इथून जाऊ डायरेक्ट घरी. हा म्हणजे नाही मामांच्या इथे, मामांच्या चार्जर घेऊ, घरी जाऊ ना, घरी भेटू तुम्हाला. इथं आलो ज्यूस प्यायला, chocolate shake.
Three hours later.
No भाऊला म्हणजे आपल्या गाडीला सोडले आणि आपला चार्जर पण घेऊन.
photo तरी काढायचा होता.
बाबू <laughs> नाकड्या चड्डी घाल जा, चड्डी घाल, चड्डी ओला लगे कुरला.
ए बाबा, जोखला जोखता काय पोऱ्याला राहायला लागला. हा
हम्म चड्डी घाल जा. हम्म
फोटो नाही का काढायचा?
काय लढतं खबरा हो व्हिडिओ केले डायरेक्ट मी. आता मग घरी जाऊ ना, घरी तुम्हाला.
तिकडं काढा.
हट लडक्या, लडका तू, लडका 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 तू लडका.
सबस्क्राईब करा बोलो बाबू.
A few inches later.
तर मित्रांनो आपण जिमीला येतली इकडं. बाबू नेऊ का याला? नेऊ तुला नको कुत्रा यो जिमी नको तुला, ने नेव चाललो नेऊन. जिम्या चल आपण दोघं. याला नाही ये याला याला आवाज यायचा नाही का तुम्ही, याला या जायचा नाही, जाम खतरनाक.
हा
तो बघ तो खेळण्याला खेळतो खाली. म्हणजे मजा याची मजा. जिम्या होय काल नाही बघशील ना पका मागला, काल नाही दाखवला नाही म्हणे. आता बघ वरण मिटवले. आम्ही चाललो उठलो घेऊन आपलं हांडू पोचवायला मामांच्या इथे. येते करू तू बस का. आज दिदीचा आज दिदीचा बड्डे पण दीदी काय बोलली बड्डे गर्ल. थांब दी दिसत नाही, लाईट आले. हा आली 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 फायनली आली.
हा
हॅपी बर्थडे दीदी.
thank you.
दीदीचा बर्थडे पण सेलिब्रेट करायला येऊ आपण. तर मित्रांनो आता मामांचे पोचल्या ना, आई चिली आहे म्हणा नाही हो. आई पक्की मोठी विनायक माझी फॅन आहे ना आई. अबो आई एक पण व्हिडिओ सोडला नाही. आता हंड्रेड सोडून चालले ना, गिरणे पण येऊन चालले म्हणजे उद्या ना तुमच्या येतील.
आमचं येते ना उद्या ना
आज आपल्याला तुम्ही गेलतो भराला, धावा धावा चाला उठलेलो मग गेलतो सारे वाजलेलो जायला.
कुठं तिथं तेव्हा
चालले पाणी घेऊन कोंबड्यांना आणि बकऱ्यांना द्यायला लागतं ना, नळाचं पाणी देतो आम्ही त्यांना. तर गाई हंड बसून तर आलो होतो. तर आपले कारला चालू करायचा होता, पण ती बॅटरी लो झाली होती याची विनादा म्हणजे होता तेव्हा. बघू आता बॅटरी टाकली मी. हँडल करा, हँडल लावून झालं. वायपर पण चालू ठेवलं भाईने, तर झाले ऑफ. तुझा चालू होता फर्स्ट ऑफ ऑल नंतर झाली झाली काय झाली चालू. बघू तरी फिरून फिरून ठेवू आपण तिला, तरी गरम होऊन दे गाडीला.
काच राहून दे वरती. काचच खाली नव्हतं गेलं भाई, काचा चालू ठेवलेलं आहे, काय बोलावा. तर वरती काय लागते तिला. वर जाऊ, चल चल लवकर व चल, कार फिरवायची आपल्याला. चलो गाईच, फर्स्ट गिअर अँड हु तू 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 गेअर टाकला, गाडी बंद पडते ना तर. चला तर गाईच आपली भाई गाडीला लावलेला आहे भाई मस्त पार्किंगला. भाई मस्त आहे का माहिती आम्ही त्यांना का पाणी पण मरल्या का कसं आहे सांगा म्हणा. तर झालं नाक्यावर मस्त आहे की ना अजून ॲथरचं या नाही खोलला पूर्ण तो बार, त्याचा काही रिमूव्हचा काही ऑप्शन येतो तो तो नंबर प्लेट येत नाही तो I think तवर चालू राहील तो.
Two hours later.
वर आलो ना भाई, पावडर टिकली गेली, पावडर नाही टिकली लुले खाली. तोंडून पुसून चाललो, कपडा चेंज केला कारण कपडा जाम माखलेला होता. मग कपडा चेंज केला तर जाऊन दे ॲथर आणि तुला घेऊन जाऊ ना पनीर चिली आणू लगेच. तर मित्रांनो आपले ॲथर व्हायला घेतलेला आहे ना, चालले होता मस्त पनीर चिली आणायला मम्मी आहे ना. तर भाई थोबा थोडासा डल होत चालले माझं वाटतं. क्रीम मस्त सांगा म्हणा, फॅक्टरी मोड लागलेला म्हणजे सेल तर झालेले, जाई दे लवकर बिफोर या होईल. तर म्हणजे चोवीस घंट्यांचं होतं, पण नंबर प्लेट पण नाही आल्याच्या मला स्क्रीनचं नीट चालवता येत नाही आपल्याला. सगळं काय झालं परफेक्ट गेलं, जाऊन द्यायला मुखात जा. भाभी क्या हुआ कुछ <laughs> भाभी आप ब्लॉग बना रहे ना वही देख रहे, म्हणजे तुम्ही ब्लॉग बनवून त्याच बघतो.
कुछ नहीं, आप ब्लॉग बना रहे थे, वही देख रहे हैं.
जाऊ नाक्यावर, नाक्यावर तुम्हाला डायरेक्ट आता. सू
Three hours later.
Paneer chilli तर घेतलेलं तर मग आज निघू इथून रुद्या हॉटेलमधून. चला तिथं आपल्या ॲथर लावलेले आहे, पनीर चिली जिंदाबाद. पनीर चिली खा गणपतीला पण जाऊ, तिथं पण जेवण फुल खाऊ. चला भाई, चाव्याच माझ्या चाव्या दाखव मला कवऱ्यान चाव्या. एका का एक एक बघा नीट चावी, एक दोन तीन, तीन चावी. पॅन्थरची पॅन्थरला लावून ठेवले. इथून डायरेक्ट घरी जाऊ ना, घरी भेटू तुम्हाला. चला घरी.
तर मित्रांनो, आपली पनीर चिली घेऊन आता पोहोचलो नाही तर पॅन्थर डुकडुकला लावले तर साईडला. तर जाण ना, मग कसं मम्मी होती, मम्मी किक आउट करीन. हे तू का बोलतो जाऊन दे हिला. काहीच नाही, बाजूला तो पण साफ करायला लागेल म्हणा. ना बॅगनर ठेव मग सगळ्या गाड्या चालू, सगळ्या गाड्या चालू आहे. आता एक खाली टेम्पो बाकी चालवायची, ती पण चालवायला जायला लागलं आता. काय आता आलं मस्त जेवण करायला. गणपतीत तर गेलो नाही, उद्या जाईन मस्तपैकी. आज उद्या क्लास आहे माझा म्हणून आज जाण जेवण करीन ना, उद्या जा, काय टेन्शन नाही. आपला विषय कडकवाला. मग जाऊन ब्लॉगचं एंड करू जेवण झाल्यावर. पनीर चिली तर आपण आणलेली ऑलरेडी, ती खाऊ मस्त की ना. उद्या जाऊ भाई गणपतीना. नवदे रेणुका मातेचं वाटतं एक वर्ष आले आपले रेणुका मातेला मंदिरात आणले ते, ते पण दाखवतो तुम्हाला. काही डेली ब्लॉग चालू जॉबच चालली का तुम्ही विचार करा, फॉलो बंद केलं ते काय माहीत, काय विषय नाही माहीत नाही.